महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वाहतूक कोंडीवर कर्जत पोलिसांचा बडगा, बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई, विक्रेत्यांना इशारा. कर्जत शहरातील दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक ही नागरिकांसाठी डोकेदुखी बनली आहे. रस्त्यावर जागोजागी बेशिस्तपणे उभ्या राहणाऱ्या गाड्या, रिक्षा, हातगाड्या, फळभाजी विक्रेत्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाली आहे. या पार्श्वभूमीवर अखेर police प्रशासनाने कडक पावले उचलण्यास सुरुवात केली असून कर्जत police आता थेट ॲक्शन मोडवर आले आहेत. शुक्रवारी कर्जत police ठाण्याचे police निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी स्वतः शहरात उतरून पथकासोबत कारवाई राबवली. शहरातील मुख्य बाजारपेठ रस्ता, कपालेश्वर मंदिर परिसर या भागात नो एंट्री, रस्त्याच्या कडेला किंवा चक्क रस्त्याच्या मधोमध आपली वाहने उभी करणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण 40 ते 50 हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तसेच रस्त्यावर अडथळा निर्माण करणारे फळ विक्रेते, भाजी विक्रेते, हातगाडीवाले यांनाही पोलिसांनी इशारा दिलाय. रस्त्यावर असलेल्या पिवळ्या सीमारेषा या वाहतुकीसाठी मोकळ्या मार्ग दाखवतात. जर कोणी या रेषाबाहेर येऊन अडथळा निर्माण करत असेल तर यापुढे अशा व्यक्तींवर थेट कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा police निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी दिलाय. दरम्यान आजच सकाळी कर्जत शहर बचाव समितीच्या शिष्टमंडळाने police निरीक्षक गरड यांची भेट घेतली. शहरातील वाहतूक कोंडी, बेशिस्त वाहनतळ आणि हातगाड्यांमुळे होणाऱ्या अडचणींबाबत यावेळी निवेदन देण्यात आलं. पोलिसांनी याची तात्काळ दखल घेत कारवाई केल्यामुळे बचाव समितीच्या प्रयत्नांना यश आल्याचं बोललं जातं. या मोहिमेमुळे एकीकडे शहरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असलं तर नियम मोडणाऱ्यांसाठी हा मोठा इशारा आहे. वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळणे, रस्त्यांवर शिस्त राखणे हे आता गरजेचं बनलेलं आहे. अन्यथा यापुढे अशीच कारवाई नियमित केली जाईल आणि मोठ्या प्रमाणावर आर्थिक दंडही भरावा लागेल. कर्जत पोलिसांची ही पावले शहरात वाहतूक शिस्त निर्माण करण्यासाठी महत्त्वाची ठरत आहेत. नागरिकांनी सुद्धा याला साथ दिली तर कर्जत शहर वाहतुकीच्या दृष्टीने अधिक सुरक्षित, मोकळं आणि सुसज्ज होईल यात शंका नाही. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.